आणि इकडे नगरच्या कर्जत तालुक्यातील श्री क्षेत्र सिद्धटेक इथं गणेशोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आणि आमचे प्रतिनिधी गणेश जेवरे यांनी या आयोजनाचा आढावा घेतलाय, पाहूयात.
आज संपूर्ण राज्यामध्ये लाडक्या बाप्पाचं सर्वत्र स्वागत होत आहे. आपण जर पाहिलं तर अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत येथील श्री क्षेत्र सिद्धटेक मंदिर या ठिकाणी आपण आहोत. आज या ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमांचं सकाळीपासूनच मंदिरामध्ये कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे आणि राज्यभरातून भाविक या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर अष्टविनायकापैकी एक तीर्थक्षेत्र असणाऱ्या सिद्धटेक येथील सिद्धिविनायक मंदिराला एक मोठी पौराणिक कथा आहे. श्री विष्णूला सिद्धी प्राप्त करून देणार, कार्यसिद्धीस नेणारा हा सिद्धिविनायक अष्टविनायकापैकी एक उजव्या सोंडेचा एकमेव गणपती आहे व अष्टविनायकामधील हा दुसरा गणपती आहे. मधु आणि कैटभ या दोन राक्षसांनी मोठे थैमान घातले होते. त्यावेळी या राक्षसांचा वध करण्यासाठी भगवान विष्णूने सिद्धटेक येथे येऊन गणपतीची आराधना केली होती. त्यानंतर गणपतीने श्री विष्णूला या ठिकाणी सिद्धी दिली आणि सिद्धीचा म्हणजेच शक्तीच्या आधारे श्री विष्णू यांनी या दोन राक्षसांचा पराभव करून त्यांना ठार मारले. आजही सिद्धटेक येथे ज्या टेकडीवर भगवान विष्णूंनी तपश्चर्या केली ती टेकडी विष्णू टेकडी या नावाने प्रसिद्ध आहे. आजही त्या ठिकाणी छोटेसे मंदिर आहे. तर सिद्धटेक येथे सिद्धिविनायकाचे अतिशय मोठे आणि भव्य असे मंदिर आहे. या ठिकाणी आपल्याला मंदिरात पूजा केली. अशी या सिद्धिविनायक मंदिराची जगभरातून या ठिकाणी आख्यायिका असून जगभरातून भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. आपण या ठिकाणी या मंदिरामध्ये आज जे विविध कार्यक्रम आहेत त्यामध्ये सिद्धिविनायकाचं आज गणेश जन्म सोहळा यासह विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. गणेश जेवरे, अहमदनगर.